ठाकरेंचे दोन शिलेदार हे ठाकरेंसोबत होते काल, तर आज ते शिंदेसोबत पाहायला मिळत आहे. ठाकरेंचे दोन शिलेदारांनी शिवसेनेत उडी घेतलेली. अजित भंडारी आणि संजय जंगम शिवसेनेत जाणार आहे. मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंच्या आणखी दोन शिलेदारांनी ठाकरेंची साथ सोडलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता पक्षप्रवेशाची मालिका सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतील ठाकरेंच्या सेनेतील माजी नगरसेवक अजित भंडारी आणि शाखा प्रमुख संजय जंगम शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे माजी नगरसेवक अजित भंडारी काल झालेल्या मातोश्रीवरील माजी नगरसेवकांच्या बैठकीला उपस्थित होते. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी ठाकरेंना शिंदे यांनी मोठा धक्का दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे काल ठाकरेंसोबत होते तर आज ते शिवसेनेत असल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरेंचे दोन शिलेदार हे शिवसेनेमध्ये आज पक्षप्रवेश करणार आहे. आज शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय आणि याच पार्श्वभूमीवर या वर्धापन दिनाच्या दिवशी या दोन्ही शिलेदारांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच सध्या पक्षप्रवेशांची जी मालिका सध्या सुरू आहे राज्यभरात ती अजूनही सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल कधीही वाजू शकतं आणि याच पार्श्वभूमीवर आता पक्षप्रवेश हे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राजकीय समीकरणं, राजकीय पक्षांची बलाबल सध्या वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. महायुती सरकारमध्ये देखील सातत्यानं पक्षप्रवेश हे केले जात आहेत. अजित भंडारी आणि संजय जंगम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज ते पक्षप्रवेश देखील करतील. तर काल ठाकरेंसोबत असलेले आज शिंदेसोबत असल्याचं पाहायला मिळतंय. अजित भंडारी आणि संजय जंगम हे शिवसेनेत जाणारे. मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंच्या आणखी दोन शिलेदारांनी ठाकरेंची साथ सोडल्याचं चित्र आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता पक्षप्रवेशाची मालिका ही सध्या सुरूच आहे. मुंबईतील ठाकरेंच्या सेनेतील माजी नगरसेवक अजित भंडारी आणि शाखा प्रमुख संजय जंगम हे शिवसेनेत प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे माजी नगरसेवक अजित भंडारी यांनी काल झालेल्या मातोश्रीवरील माजी नगरसेवकांच्या बैठकीला उपस्थिती लावली होती. मात्र त्यानंतर आता शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी शिंदे यांनी ठाकरेंना मोठा धक्का दिलाय.